सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता मी आळूच्या वड्या बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आळूची पानं आहेत. मी त्याची हे बघ दांडी असते ती कापून टाकलेली आहे. आणि आता मी त्याला स्वच्छ धुवून घेते आणि मी तुम्हाला दाखवते आळूची वडी कशी बनवतात, झटकीपट लवकरात लवकर. ओके, धुवून घेते. आपले आळूचे पानं मी धुवून घेते दोन्ही हाताने. आता मोबाईल मी एकटीने पकडलेला आहे, तर स्वच्छ मी धुवून घेते नळाखाली, नंतर दाखवते तुम्हाला. हे कोकमचं पाणी आहे, तर मी पानांना थोडंसं लावून घेणार, असं बुडवून घेणार, कारण काही पानांमुळे ना घशाला खवखव होते, त्याच्यामुळे असं लावून आणि त्याला बुडून पाण्यामध्ये घेणार, म्हणजे कसं त्याचा आंबटपणा राहतो. तर मी असे सगळे एक एक करून घेणार आहे कोकमचं पाणी लावून. तर आळूवडीसाठी लागणारं साहित्य ही घेतली आहे मी अद्रक लसूणची पेस्ट, हळद, हा घरी बनवलेला मसाला आहे, मीठ आणि जिरं, हे सफेद तीळ घेतलेत आणि ओलं खोबरं घेतले आणि चण्याचं पीठ घेतले, बेसन. तर आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे, मी एकत्र करणार आहे सर्व. सगळं टाकून घेऊया मसाला त्याच्यामध्ये, हे बघा. आणि आपण आता मिक्स करून घेऊया पाणी टाकून. थोडंसं मीठ टाकूया अजून, मी माझ्या अंदाजेच टाकते, तुम्ही तसेच करा. जास्त पातळही नाही करायचं, असं घट्टच थोडंसं मीडियम ठेवायचं. हे बघा, आता आपण असं पाणी ठेवायचं.
हे कोकमच लावलेले, बारीक केलेले. तर आपण त्याला हे बघा, असं ठेवते मी, म्हणजे तुम्हाला दिसेल. सगळं पानं अशी लावून घेणार मी, असं लावून घेणार, सगळ्या पानांना बेसन लावून घेणार मी. तर तुमच्या आमच्याकडे तर असंच बनवतात गावी, मी आईकडून शिकले. तर तुमच्याकडे कसे बनवतात मला कमेंटमध्ये सांगा. मी अशाच करते नेहमी केले तर. मी सगळे पानं अशीच करून घेणार आहे. जास्त नाही बेसन लावणार, थोडं थोडंच, कारण जास्त बेसन लावलं तर सगळं बेसनचाच स्वाद येणार. थोडं थोडंसंच लावणार आणि त्याचा रोल बनवणार मी. असे सगळे लावून घेणार. गरम करत पाणी ठेवले त्याच्यात आणि मी हे स्टँड ठेवले, याच्यामध्ये प्लेट ठेवणार आहे. पाणी गरम होते, आपण रोल बनवून घेते मी तोपर्यंत. तर असा रोल बनवला आहे, आता तो कढईमध्ये ठेवणार आहे मी, प्लेटच ठेवणार आहे कढईमध्ये. तर हे बघा, हा रोल बनवला आहे. आता हा गरम होण्यासाठी ठेवते वाफेवरती. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि चांगलं पंधरा ते वीस मिनटं त्याला वाफवून घेणार आहे स्लो गॅसवरती. आळूवडी बॉईल करून घेतले, शिजवून घेतलेले आहेत वाफेवरून. आता आपण पीस कट करून घेऊया. आता आळूवडी कापून घेतलेली आहे, आपण आता फ्राय करणार आहोत. टाकून घेत आहे तव्यामध्ये पण.
वाटते आपली आळूचे वडे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते जवळून. कशा वाटतात नक्की सांगा. कशा वाटतात आळूवडी नक्की सांगा कमेंटमध्ये. छान मस्त भाजलेले आहेत. सगळं मसाले, सफेद तीळ वगैरे टाकलेले आहे, ओलं खोबरं. तर कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. नक्की सांगा कमेंट करून आळूवड्या कशा झाल्या आहेत. गरमागरम आळूवडी तयार आहे. नक्की सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.